घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आता अगदी शेवटी आलेल्या रंगातल्या एपिसोडमध्ये आपल्याला आत्तापर्यंत जे सहा एपिसोड झाले त्या सहा एपिसोडमधला खोटेपणा आणि या सगळ्यांचा कच्चा चिठ्ठा सातव्या एपिसोडमध्ये पाहायला मिळत. ज्या प्रकारे जानकी ऋषिकेशकडून एक पॉईंट ऐश्वर्याने मिळवला, ज्या प्रकारे त्यांना आता लेट येण्यासाठी हे सगळं केलं, या सगळ्याचा कच्चा चिठ्ठा खुलत आता आयोजक आणि होस्ट यांनी गद्दार माणसाला पकडल्यामुळे आता या गद्दार माणसाच्या तोंडून काय काय खोटारडेपणा केलाय हे सगळं सगळं समोर आलंय. आणि हे घडलेलं आहे गावकऱ्यांच्यामुळे, कारण गावकरी आता इकडे ऋषिकेश जानकी यांच्या बाजूने ठाम उभे आहेत. आणि मग पहिली स्पर्धा सुरू झाल्यापासूनची चिटिंग ती शेवटपर्यंत कशी आले, ऋषिकेश जानकी बिनविरोध कसे जिंकून गेलेत, तर ऐश्वर्या आणि सारंग यांच्या सुमित्रा एंटरप्राइजेसवरती सुद्धा कसा बॅन आणला गेलाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आता इकडे ऋषिकेश आणि जानकी धावत पळत यायला लागलेले आहेत, तोपर्यंत इकडचा आता राऊंड सुरू होतोय. जजेस, होस्ट आणि सगळ्यांनी निर्णय घेतलाय की हे राऊंड आपण सुरू करूया. ऋषिकेश जानकी आता बाद होत. आता जजेस राऊंड सुरू करतात. या राऊंडमध्ये एका एका आता जोडीला नाव विचारलं जातं. ज्या वेळेला जोडीला नाव विचारण्यात येतं त्यावेळेला आता म्हणजे एखादा पिक्चर दिला की जोडीने सेम नाव बोलायचं असतं, एखादा गोड पदार्थ म्हटला की त्या जोडीने सेम नाव घ्यायचं असतं. हे राऊंड सुरू होतात. ऐश्वर्या सांगते, माझ्या नवऱ्याची तब्येत बरी नाही आहे, मी सगळ्यात शेवटी. तिचं नेहमीप्रमाणे सुरू होतं की माझ्या नवऱ्याची तब्येत बरी नाही, मी शेवटी खेळणार. मग आता इकडे सगळे जज, आयोजक हे बाकीच्यांना विचारून ऐश्वर्याला पुन्हा एकदा चान्स देतात. हे सगळं ठरल्यावरती मग आता स्पर्धा सुरू होतात. एक एक करत सगळ्यांनाच विचारण्यात येतं. ज्या वेळेला सगळ्यांना विचारण्यात येतं तेव्हा प्रत्येक जोडीचं काही ना काहीतरी चुकतच असतं. म्हणजे आता एक नंबरची जोडी म्हणा, तीन नंबरची, चार नंबरची, पाच नंबरची, यांना काही दोन पॉईंट, काही तीन पॉईंट, पण ऐश्वर्या आणि सारंग हे पाचच्या पाच प्रश्नांची उत्तरं बरोबर देतात. आता ज्या वेळेला ते पाचच्या पाच प्रश्नांची उत्तरं बरोबर देतात तेव्हा सुद्धा सगळ्यांना डाऊट यायला लागतो की हे काय आहे, आणि त्यावरती बाकी सगळे लोक आता आवाज उठवायला लागतात की हे काय चाललंय असं. ह्यांना सगळी उत्तरं आणि ती पण आता म्हटलं की चला लगेच गोड पदार्थ की दोघं पण बासुंदी, इतकं तर शक्य नसतं ना.
एखाद दुसरा पदार्थ किंवा एखाद दुसरी गोष्ट ही होऊ शकते, पण या सगळ्यामध्ये सगळ्याच गोष्टी नाही होऊ शकत. आणि म्हणून आता सगळ्यांना डाऊट यायला लागतो. ज्या वेळेला सगळ्यांना डाऊट येत असतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला ऐश्वर्या सारंग मात्र म्हणतात, हे बघा आता काय हेडफोन नाही आहे, काही नाही आहे, आता काय आम्ही चिटिंग करू शकतो, आम्ही काहीही चिटिंग करत नाही आहोत, आमचं कोऑर्डिनेशन इतकं जबरदस्त आहे की आम्ही या सगळ्यामध्ये या गोष्टी करत आहोत, तुम्ही आता या सगळ्यामध्ये आम्हाला असं नाही अडवू शकत ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगळ्या जणांना तरीसुद्धा संशय असतोच की ही ऐश्वर्या काहीतरी झोलझाल करते आहे. गावकऱ्यांना पण हे वाटत असतं. आता एक एक करत स्पर्धेचे चार आणि पाच पाचव्या राऊंडला ऐश्वर्या आता पटापट उत्तर देत असते. जजेस विचार करतात की ह्याच्यामध्ये ही काय घोळ करू शकते. एक तर हिला या सगळ्यामध्ये प्रश्न माहिती असले पाहिजेत आणि प्रश्न माहिती नसतील तर ही उत्तरं कशी देणार, त्यामुळे यांना आपण काही बाद नाही करू शकत किंवा यांच्यावरती काही ॲक्शन नाही घेऊ शकत. तरी पण जजेस आणि बाकी सगळ्यांच्या मनामध्ये डाऊट हा असतोच. पण तरीसुद्धा ऐश्वर्या या राऊंडची विनर ठरते. आणि अजूनही जानकी ऋषिकेश आलेले नसतात, पण ऐश्वर्याने पाचीच्या पाची प्रश्नांची उत्तरं बरोबर देईपर्यंत इकडे आता सौमित्र आणि अवंतिका विचार करतात, एकतर जानकी वहिनी नाही आहेत, त्या अजून आलेल्या नाही आहेत आणि हिने पाच प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली, काहीतरी गोलमाल आहे, काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये आता हे उत्तर शोधणं गरजेचंच आहे. आणि जजेस पण हैराण होतात. बरं आता चार पाचच्या पाच राऊंड होतात आणि स्पर्धा अजून काही संपलेली नसते, खरं तर स्पर्धा चालूच असते. पाचवा राऊंड ऐश्वर्या सारंगचा कंप्लीट होतो. तो पाचवा राऊंड झाल्यावरती ऐश्वर्या बोलायला लागते की चला तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे ऋषिकेश जानकीला बाद करा आणि या राऊंडचे विनर आम्हाला ठरवून टाका. त्यावरती मग आता जजेस सांगतात ठीक आहे, पण तोपर्यंत तिकडे ऋषिकेश जानकी थांबा म्हणत येतात. आता खरं बघायला गेलं तर टेक्निकली अजूनही स्पर्धा संपलेली नसते, पण स्पर्धेचे पाच राऊंड होऊन सहावा राऊंड ऋषिकेश जानकीला ते खेळायला देऊच शकतात, कारण आत्तापर्यंत ऋषिकेश जानकी यांनी या सगळ्यामध्ये आता हे खेळण्यासाठी दिलेलेच असतात राऊंड ऐश्वर्याला दरवेळेला. आज काय तब्येत क आजारी आहे, उद्या काय पोटात दुखतंय, परवा काय खोकला येतोय, म्हणून प्रत्येक वेळेला राऊंड हे मिळालेलेच असतात खेळण्यासाठी. पण तरीसुद्धा आता ऋषिकेश जानकीची ज्या वेळेला वेळी येते त्यावेळेला जजेस सांगतात, हे बघा सॉरी ऋषिकेश जानकी, तुम्ही या सगळ्यामध्ये आता उशिरा आलेले आहात. यावरती जानकी ऋषिकेश म्हणतात, हे बघा तरीही स्पर्धा चालूच आहे ना, तुम्ही आम्हाला एक संधी देऊ शकता, आम्ही कित्येक वेळा इतर स्पर्धकांना संधी दिलेली आहे.
मग आता जजेस सांगायला लागतात, होस्ट म्हणतात की आम्ही एक काम करतो, आम्ही जजेससोबत डिस्कस करतो. होस्ट आता जजेस आणि आयोजक यांच्यासोबत डिस्कस करतात आणि मग त्यांचं असं ठरतं की आत्तापर्यंत जो कोणता निर्णय घेण्याची वेळ आली आहे तर तो निर्णय आपण स्पर्धकांना विचारूनच घेतलेला आहे ना, मग आजचा सुद्धा निर्णय आपण स्पर्धकांना विचारूया. आता ऐश्वर्या आणि सारंगच्या हातात बाजी येते आणि मग ते सगळ्या लोकांना भडकवतात, हे बघा आत्ता जर का ऋषिकेश जानकी इकडे उशिरा आलेत, आपण जर कोणी उशिरा आलो असतो तर या लोकांनी आपल्याला सपोर्ट केला असता का? नाही ना. आता आपण यांना सपोर्ट करायचा नाही. आता याच ऋषिकेश जानकीने सारंग ऐश्वर्या दोनदा सपोर्ट केलेला असतो आणि या दोघांनाही दोनदा चान्स दिलेला असतो, पण नालायक ऐश्वर्या ते उसरते आणि सगळ्या लोकांना भडकवते, म्हणजे स्पर्धकांना भडकवते की नाही नाही आपण यांना चान्सच नाही द्यायचा आहे, काही झालं तरीसुद्धा यांनी या सगळ्यामध्ये आता चान्स घेतलाच नाही पाहिजे, चला चला आपण सगळ्यांना निर्णय देऊया. आणि ऐश्वर्या आणि सारंग सांगतात नाही, आम्हाला ऋषिकेश जानकी यांना चान्स द्यायचा नाही आहे, आम्ही या स्पर्धेचे विनर आहोत, आता का आम्ही यांना चान्स देऊ, नाही द्यायचा. असं म्हटल्यावरती गावकरी पेटून उठतात, कारण आयोजक सांगतात ठीक आहे, जर स्पर्धक या सगळ्यामध्ये चान्स देण्यासाठी तयार नसतील तर आम्ही काहीच करू शकत नाही आहे, स्पर्धकांनी चान्स दिला असता तर कदाचित गोष्ट वेगळी होती, आम्ही सुद्धा या गोष्टीचा विचार केला असता. असं म्हटल्यावरती आता मात्र गावकरी म्हणतात ज्या वेळेला यांना गरज होती त्यावेळेला त्यावेळेला आता मात्र ऋषिकेश दादा, जानकी वहिनी या सगळ्यांनी यांना चान्स दिला होता, पण पण जर आज यांना गरज आहे तर मात्र या सगळ्यामध्ये यांना चान्स देण्यात येत नाहीये, कमालच झाली ही सगळी. असं म्हटल्यावरती गावकरी म्हणतात नाही, तुम्ही या सगळ्यामध्ये आता आम्हाला हरवण्यासाठी किंवा आमच्या जानकी वहिनींना हरवण्यासाठी हे करताय, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा आमच्यासाठी खेळतायत, ते जे काही बक्षीस मिळणार आहे त्या ह्याच्यातून ते आमच्यासाठी हे सगळं आणणार आहेत, मग असं सगळं असताना यामध्ये तुम्ही आता हे असं नाही करू शकत, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना एक फेअर चान्स मिळायलाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र सगळेजण पेटून उठतात. जर ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी जिंकत नसतील तर आम्ही ही स्पर्धा आत्ताच्या आत्ता पेटवून टाकू, ही स्पर्धा होणारच नाही. असं म्हणत मात्र आता सगळेच जण खूप चिडलेले असतात आणि आता काय करायचं काय करायचं हा मोठा हे असतो. ऋषिकेश जानकीला खेळू दिलं नाही तर स्पर्धेला पेटवून टाकणार असं म्हणत ऋषिकेश जानकीचे समर्थक आता स्पर्धा पेटवायला निघालेले असतात. ज्या वेळेला स्पर्धा पेटवायला निघतात म्हणजे स्पर्धेच्या इथले सामान, त्यावेळेला ऋषिकेश जानकीमध्ये पडतात. आणि हे बघा, जे काही घडलेलं आहे ना त्या गोष्टी आपण बदलू शकत नाही आहोत.
म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आता त्या लोकांनी ठरवले की आम्हाला स्पर्धेतून बाहेर करायचं, तर हा निर्णय जजेसचा आहे आणि आयोजकांचा आहे, तुम्ही असं करू नका. यावरती ते सांगतात, नाही, या स्पर्धकांनी तुम्हाला चान्स दिला नाही, ऐश्वर्या सारंग यांना तुम्ही किती वेळा चान्स दिलात. ऋषिकेश जानकी समजवतात, हे बघा, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात हे करू नका. ही स्पर्धा आहे, ती गावाची शान आहे. या स्पर्धेच्या वेळी जर तुम्ही हे असं काही केलं तर मात्र आपल्या गावाची बदनामी होईल आणि हे लोक आपल्या गावामध्ये आलेले आहेत स्पर्धा घ्यायला, त्यांचीसुद्धा आता आपल्या गावाबद्दल एक चुकीची धारणा होईल. त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता तुम्ही शांत बसा, आमच्यासाठी शांत बसा. अजून एक राऊंड आपल्या हातात आहे, आपण ही स्पर्धा अजिबात हारलेलो नाही आहोत, अजूनही आपल्याला एक राऊंड आहे. आता तीन तीनच पॉईंट झालेत ना, शेवटच्या स्पर्धेला आपण जिंकायचं आहे. ऋषिकेश जानकी गावकऱ्यांना शांत करतात. इकडे आता सारंगला स्वतःचीच लाज वाटायला लागते की आपण हे सगळं काय करतोय, आपण या सगळ्यामध्ये आता किती विचित्रपणे वागतोय किंवा आता या सगळ्यामध्ये किती वेडेपणा करतोय, त्याला काही कळत नसतं आणि इकडे सगळं गाव पेटून उठतं. आणि आता मग जजेस, होस्ट, या सगळे आयोजक हे सगळे विचार विनिमय करायला लागतात की कुठेतरी काहीतरी पाणी मुर. आता स्पर्धेचे आयोजक मिस्टर कश्यप हे आता या सगळ्यावरती डिस्कस करत असताना त्यांच्या लक्षात एक गोष्ट आलेली असते की या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत या गोष्टींमध्ये ऐश्वर्या आणि सारंग यांच्या बाजूने कुणीही गावातलं सुद्धा नाही आहे आणि ऋषिकेश जानकी यांना सपोर्ट मिळतो आहे. आत्तासुद्धा बघायला गेलं तर ऋषिकेश जानकीने प्रामाणिकपणे खेळले, पण त्यांनी असे पैसे देऊ केले असतील, मग जर हे असे असतील तर गावकरी त्यांच्या पाठीशी कसे उभे राहतील? आणि त्या दिवशीसुद्धा सारंग ऐश्वर्याने चिटिंग केली, आज पण पाचच्या हे पाच दिले. नाही नाही, काहीतरी गडबड आहे आणि या गडबडीचं मूळ आपल्याला शोधून काढलं पाहिजे. कुणीतरी फितूर आपल्यात नक्कीच आहे आणि तो हे सगळं करतंय. पण हे जर का सातव्या फेरीच्या आत आपण शोधलं नाही तर मात्र सातव्या फेरीच्या आत हे आपल्याला शोधायला लागेल, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आपली आपली जी काही स्पर्धेची इमेज आहे, आपली हे आहे, ते सगळं धुळीला मिळेल. मिस्टर कश्यप म्हणतात, आपण खरं सांगायचं तर प्रामाणिकपणे आत्तापर्यंत प्रत्येक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आपलं लॉन्चिंग हे प्रामाणिकपणाचं प्रतीक आहे. आपल्या लॉन्चिंगवरती कोणत्याही प्रकारचा आता डाग लागायला नको, त्यासाठी तुम्ही आपल्या क्रू मेंबरपैकी कुणी गद्दार आहे का ते शोधून काढा. मग आता आयोजक, जजेस आणि होस्ट यांचं ठरतं, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता शोध घ्यायचा तो या गद्दार मेंबरचा. आणि त्यांची मोहीम सुरू होते सातव्या राऊंडच्या आधी. हे सगळं समजणं गरजेचं असतं, कारण सातव्या राऊंडला जर ऐश्वर्या आणि सारंग यांनी जर का आता हा राऊंड जिंकला तर मात्र खूप मोठी गडबड होणार असते. आणि या सगळ्यामध्ये या गडबडीतून मग मात्र आता खूप मोठा प्रॉब्लेमॅटिक सीन क्रिएट होणार असतो. मग काय करायचं हे सगळं आता विचार करत असताना ते ठरवतात की नाही, गद्दार मेंबरला शोधूया. आणि आता गद्दार मेंबरचा शोध सुरू होत. काही फुटेजेस चेक करता आता जो ऐश्वर्या आणि सारंग यांना भेटलेला माणूस असतो त्याच्या सस्पिशियस हालचाली किंवा त्याचं इथलं असलेलं वावर किंवा त्याचं ऐश्वर्याचं भेटणं, या सगळ्या गोष्टी आता काही फुटेजेसमध्ये वगैरे समोर येतात. हे समोर आल्यावरती आता त्या माणसाशी पाळत ठेवल्यावर त्याने ऐश्वर्या सारंगला वेळोवेळी मदत केलेली आहे हे सत्य समजलेलं असतं. आणि त्यामुळे त्यामुळे मग आता तो मेंबर हाच या इथला जो मे आहे तो खतरनाक आहे किंवा यानेच या सगळ्यामध्ये आता हे केलेलं आहे हे सत्य समोर आलेलं असतं. आणि मग मग खऱ्या अर्थाने धमाका होतो. हा धमाका होत आता मात्र तिकडे त्या त्याला आता चांगलंच हे केलं जातं की तुला कामावरून तर काढून टाकणार नाही, तुला जेलमध्ये देऊ. आता तो गयावया करायला लागतो, नाही सर मला हे काढू नका. यावरती आयोजक सांगतात, हे बघ तुला ना जेलमध्येच देणार, कारण या स्पर्धेचे काही नियम अटी आहेत. यावर तो सांगतो, नाही नाही, त्या मॅडमनी मला आता या सगळ्यामध्ये अडकवलं होतं. यावरती जजेस सांगतात, उद्याच्या दिवसाला तू सगळं सगळं आता स्पर्धेच्या ठिकाणी सांगायचं आणि मगच सातवा राऊंड सुरू होईल. आता सातव्या राऊंडच्या वेळेला सगळे जेव्हा जमतात त्यावेळेला मग आता इकडे होस्ट सांगायला लागतात, स्पर्धा सुरू करण्याच्या आधी आम्हाला काही सगळ्यांना सांगायचं आहे, कारण आम्ही आम्ही या सगळ्यामध्ये आम्ही नेहमीच कधीही हे आयोजक आहेत ते आयोजक कधीही खोटं काम करत नाहीत आणि त्यामुळे सातव्या फेरीच्या आधी आत्तापर्यंत झालेल्या सगळ्याचा आढावा घ्यायचा आहे. आणि असं म्हणत सातच्या सात राऊंडचा आता सगळा आढावा घेतला जातो. या सात राऊंडचा ज्या वेळेला आढावा घेत असतात त्यावेळेला मात्र आता एक एक करत सगळे कच्चे चिठ्ठे ऐश्वर्याचे समोर येतात आणि त्या माणसाला बोलवलं. आता तो माणूस येतो आणि आता तो ऐश्वर्याकडे पाहतो. ऐश्वर्या त्याला रागा रागाने लूक देत असते. तो सांगतो, सॉरी, पण या सगळ्यामध्ये यांनी मला हे करायला सांगितलं. हो, मीच तो गद्दार आहे. मीच त्यांना पाचच्या पाच प्रश्न कोणते आहेत हे सुद्धा सांगितलं. मीच त्यांना या सगळ्यामध्ये आता मीच सांगितलं की त्यावेळेला साऊंड बंद करायला, कधी काय होणार आहेत, बादली भरायची आहे पाण्याची किंवा काय हे येणार आहेत, हे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि या मॅडमना खोटेपणा करत जिंकलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याची पोलखोल झालेली आहे. आणि आता ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत केलेले सगळे कच्चे चिठ्ठे समोर आलेत. आणि आता ऐश्वर्या सातवा राऊंड व्हायच्या आधीच हरले. पण आता सातव्या राऊंडला नक्की काय होणार, जानकीला किती पॉईंट मिळाले, ऐश्वर्याने आता खोटेपणाने कमवून घेतलेले पॉईंट कसे गेले, सगळं सगळं येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार.